श्री गुरुदेव दत्त. मी लोणी भापकरच्या तालुका बारामती येथील दशभुजा दत्त संस्थांचा कार्याध्यक्ष बापूसाहेब गोलंडे बोलतोय. यंदाही आपण दत्तजन्म सोहळा हा साजरा करीत आहोत. याबद्दलची कार्यक्रम पत्रिका मी आपणास वाचून दाखवत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की गुरुवार दिनांक 4/12/25 रोजी सकाळी 7 वाजता महाअभिषेक व नित्यपूजन केले जाणार आहे. दुपारी 3 ते 4 वाजता लोणी भापकरचे कलाकार, छोटे कलाकार, तबलावादक अभिमन्यू कराडे आणि हार्मोनियम वादक वीर प्रकाश कराडे या बंधूंचे छोटंसं गायन वादन हा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 4 ते 5 वाजता ज्येष्ठ नागरिक कलामंच स्वरमंदिर धायरी पुणे यांचे सुगम संगीत होणार आहे. यासाठी तबल्याला साथ देतील श्रीकांत एकबोटे, हार्मोनियमला साथ देतील श्री मुकुंद दिवाण आणि याच्या गायिका आहेत उज्ज्वला एकबोटे. सायंकाळी 5 ते 5:45 या वेळेत श्री भैरवनाथ भजनी मंडळ लोणी भापकर यांचा कार्यक्रम होईल. सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला श्री दत्त जन्म सोहळा संपन्न होईल. या दिवशीचे कार्यक्रम संपुष्टात येत आहेत आणि शुक्रवार दिनांक 5/12/25 रोजी सकाळी 9 वाजता रुद्राभिषेक व दुपारी 1 नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. नंतर शनिवारी दिनांक 6/12/2025 सकाळी 9 वाजता लघुरुद्राभिषेक व दुपारी 1 नंतर महाप्रसाद हे श्री क्षीरसागर परिवार यांच्यातर्फे आयोजित केला जाणार आहे. विश्वस्त कमिटीतर्फे सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत.